नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत असणार तर मजेतच राहिले पाहिजे. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे दुसरा दिवस, तर सगळ्यांना नवरात्रीची शुभेच्छा. तर कसं चाललंय तुमचं नवरात्र? घट स्थापना झाली का नाही? कोणाकोणाच्या घरी घट स्थापना झालेली आहे ते पण कमेंट्स करून सांगायचं. आणि सगळ्यांना लाईव्हला जॉईन करा मित्रांनो. चला लवकर लवकर या, लवकर लवकर थोड्या वेळ गप्पा करूया. आज थोडी तब्येत बरी नाही आहे माझी, म्हणून मी आज साधी सिंपल आली आहे एकदम. तर सगळ्यांना चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. आणि आज आहे हिरवा रंग, तर थोडंसं हिरवा रंग फिकट आहे, पण हिरवा रंगाचीच साडी घातलेली आहे मी. सकाळी दुसरी साडी लावलेली होती, तर ते थोडीशी आता काय सांगू मी, रुद्रनं सू करून दिली ना, तर मग मी ते चेंज केली आणि ही लावली दुसरीवाली साडी. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा कशी दिसते मी आज. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा पटपट. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगायचं आहे आणि तुमच्या इकडे नवरात्राचं माहोल कसं असतं ते पण सांगा. संजय मुंडे नमस्कार यार, नंबर एक. नमस्ते संजयजी, thank you so much. लाईव्हला लाईक करा. तुमचं मनापासून स्वागत करते माझं लाईव्ह व्हिडिओमध्ये. खूप खूप छान वाटलं तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. आज थोडी तब्येत बरोबर नाही आहे माझी, सर्दी खासी झालेली आहे. लाईव्हला जॉईन करतानाच लाईव्हला सोबत लाईक पण करत जावा सगळ्यांना. आणि लवकरच आपले 5K complete होणार आहेत.
आम्ही तुमचा लाईव्हला रोज येतो, पण तुम्हीच नसतं. मी येते लाईव्हला, पण कसं असतं, आमचं जे वेळ आहे ते मॅचच होत नाही. एखादी मी लाईव्ह आली तर तुम्ही नाही राहत, तुम्ही आले तर मी लाईव्ह राहत नाही. त्यामुळे पण आज नक्कीच भेट झालेली आहे, तर छान वाटलं तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. चला लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा मित्रांनो. खूप छान वाटतं बोलून. बसते की तब्येत आज थोडी बरी नाही वाटत आहे, तर जास्त वेळ उभे नाही राहू शकत मी, तर बसून लाईव्ह घेते आता. इथं ठेवते मोबाईल. तेरे संग इश्क तारी है. चला लवकर लवकर या. 3 वाजता पण लाईव्ह येणार आहे मी आज. आज 3 वाजता लाईव्ह येणार आहे. सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि आजपासून लाईव्ह कोटा चालू होणार आहे. रोज लाईव्ह येणार आहे मी. 5 मिनटं, 10 मिनटं, किती मिनटं पण येऊ शकते, पण रोज लाईव्हला येणार आहे, म्हणजे येणारच आहे. सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. सोबतच फॉलो पण करा, सबस्क्राईब करा चॅनलला मित्रांनो. जसे फेसबुकला, इंस्टाग्रामला प्रेम देतात, तसंच पण यूट्यूबला पण प्रेम द्या. जेवढं शक्यता होऊ शकते तेवढं चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी. तर असेच तुम्ही सपोर्ट, खूप छान वाटेल मला. या की लाईव्हला. हम तेरे बिन तुम हमारे हो. तुमचा टाइम फिक्स माहीत झाला म्हणजे येता येता आहे लाईव्हला. हो, तर मी आज तुम्हाला सांगते, बरोबर 3 वाजता लाईव्ह येणार आहे दुपारी ना. आता मी थोडंसं काम वगैरे झालेलं आहे माझं, म्हणून मी लाईव्हला आलेली, नाहीतर 12 वाजता येणार होती लाईव्हला. तर आज थोडं लवकर, म्हणजे 15 मिनटं लवकर आली लाईव्हला, नाहीतर 12 वाजता येणार होती.
बरं जाऊ द्या, 3 वाजता नक्कीच लाईव्हला जॉईन करा. आणि रोज 3चा टाईम फिक्स आहे, 3ला मी नक्कीच लाईव्हला येणार आहे. थोडं नेटवर्क इश्यू आहे, समजून घ्या. चला लवकर लवकर या लाईव्हला जॉईन करा मित्रांनो. मजेतच ना एकदम सगळे छानच. उपास असता का तुम्ही संजयजी नवरात्राचा? चला लवकर लवकर या.
तेरे संग इश्क तारी.